आपल्या मुलाला ऐकू येत नाही हे समजताच पालक पूर्णपणे खचून जातात. त्यांचं आयुष्य इथंच संपलं असं त्यांना वाटू लागतं. परंतु त्यांना योग्य वेळेत योग्य उपचार दिले तर त्यांचं आयुष्य देखील इतरांप्रमाणे सर्वसामान्य असेल. त्यासाठी योग्य वेळेत ते कळलं देखील पाहिजे. म्हणून श्रवणदोषाकरिता जितकी गरज उपचारांची असते तितकीच गरज जनजागृतीची देखील असते, असं मत प्रख्यात गायिका कविता पौडवाल यांनी व्यक्त केलं आहे. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्ट, सुवर्णयुग तरुण मंडळातर्फे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई व N O N G C company यांच्या संयुक्त विद्यमाने महात्मा फुले पेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले सभागृहात झालेल्या कार्यक्रमात तब्बल एकशे दहा मूकबधीर मुले व ज्येष्ठांना श्रवणयंत्र मोल्डचे वाटप करण्यात आले. विजयराज म्हणाले, समाजात तळागाळातील गरजू व्यक्तींच्या गरजा काय आहेत हे ओळखून त्यांच्यापर्यंत ती मदत पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही करत असतो. या मुलांनी श्रवणयंत्र घातल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य पाहून खूप आनंद होत आहे, असंही त्यांनी सांगितलं आहे.
जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टच्या वतीने जय गणेश रुग्ण सेवा अभियान अंतर्गत आपण श्रवण यंत्र वाटपाचा कार्यक्रम हा गेले तीन चार महिने करतोय. ह्याच्यामध्ये मुख्य आपले जे उद्देश आहेत त्याच्यामध्ये अवेअरनेस निर्माण करणे, त्या अवेअरनेसनंतर ज्यांना हा श्रवणाचा दोष आहे त्या लोकांपर्यंत आपण पोचणे आणि त्या पालकांनी आपल्या पाल्याला घेऊन आपल्या इथे येणे आणि सूर्योदय फाउंडेशन मुंबई, अनुराधा पौडवालजींचं जे फाउंडेशन आहे आणि O N G C Mumbai आणि श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने ही अतिशय उच्च दर्जाची श्रवणयंत्र ही आपण या ठिकाणी गरजूंना देत असतो. आणि आत्तापर्यंत सातशे एकाहत्तर जणांना ही उच्च दर्जाची श्रवणयंत्र आपण दिलेली आहेत आणि अतिशय चांगला परिणाम आपल्याला त्यांच्या ऐकण्याच्या संदर्भामध्ये मिळतोय आणि याचा फॉलोअप देखील आपण घेत असतो. आणि या नुसतं श्रवणयंत्र देत नाही तर सहा महिन्याचे सेल देखील आपण त्यांना देत असतो. आज हे जे शिबिर आज घेतलेलं आहे, आज जवळजवळ एकशे दहा जणांना दोनशे वीस श्रवणयंत्राचं वाटप हे या ठिकाणी आपण केलेलं आहे. आणि समाजामध्ये असं बघायला लागल्यानंतर असं लक्षात येतं की काही लोकांना न्यूनगंड असतो किंवा एक काही लोक हीन भावनेने त्या मुलांकडे बघत असतात की याला ऐकता येत नाही आहे, हा थोडासा क बधीरसारखा दिसतोय. तर लोकांनी कृपया ह्या भावना बाजूला ठेवून किंवा त्यांच्या ओळखीतल्या लोकांनी देखील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टला संपर्क केला तर अशा मुलांना श्रवणयंत्र देण्याची जबाबदारी ही नक्कीच ट्रस्टच्या वतीने पार पाडण्यात येईल. किंबहुना सामाजिक अवेअरनेस करता किंवा सामाजिक त्यांची मनामध्ये जी जो न्यूनगंडाची भावना आहे ती घालवण्याकरता दगडूशेठचे आमचे प्रतिनिधी हे त्या संबंधित रुग्णाच्या घरी जाऊन त्याला त्याच्या संदर्भातली सगळी सविस्तर माहिती देऊन त्याच्या मनातलं जी भावना आहे ती काढून त्याला श्रवणयंत्र कसं देता येईल असा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करू, जेणेकरून त्या बालकाच्या चेहऱ्यावर हास्य यावं आणि त्याच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडावा. ह्या उद्देशाने दगडूशेठच्या वतीने ही ॲक्टिव्हिटी आम्ही राबवतो आहे. आणि आम्हाला लोकांमध्ये पण आता जनजागृती याची होती आहे आणि नुसतं पुण्यातले नाही तर लातूरचे असतील, नांदेडचे असतील, साताऱ्याचे असतील, अशा ठिकाणांवरनं देखील ह्या ठिकाणी लोकं येत आहेत आणि त्यांना आपण हे श्रवणयंत्राचं वाटप हे करतोय. नावनोंदणीची प्रक्रिया ही अखंडपणे गणपती भवन जे ट्रस्ट ऑफिस इथं चालू आहे. कृपया आपण सर्वांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद. जय गणेश.